ओझरमिंग परिसरात रावसाहेब हेल्थ ओझरच्या वतीने तरुणाईच्या जल्लोषात ढोल ताशांच्या गजरात दहीहंडीचा कार्यक्रम पार पडला. जिल्हा परिषद सदस्य यतीन रावसाहेब कदम यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यतीन कदम हे शिवसेनेचे माजी आमदार रावसाहेब कदम यांचे सुपुत्र. रावसाहेब कदम यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी मंदाकिनी कदम यांनीही आमदारपद भूषवले होते. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध अभिनेत्री रश्मी देसाई यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची रंगत वाढली होती. उपस्थित मान्यवरांचा सत्कार यावेळी करण्यात आला. आई वडिलांच्या जनसेवेचा वारसा पुढे चालवण्यासाठी यतीन कदमही प्रयत्नशील आहेत. ते जिल्हा परिषद सदस्य तर आहेच, तसेच महाराष्ट्र बागायतदार संघाचे संचालकही आहे. बाणगंगा नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी ते प्रयत्नशील असतात. बाळगोपाळांसाठी घेण्यात आलेल्या नटखट स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. सातत्याने विविध उपक्रम राबवणाऱ्या रावसाहेब हेल्थ क्लबच्या ओझरच्या वतीने ओझरमिंग येथील भगवा चौकात दहीहंडीचा कार्यक्रम झाला.
क्लब सन 2007 सालापासून दहीहंडीचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी ओझरमध्ये घेतं. इथं काही ठाणे मुंबई नाही आहे की गोविंदा पथक असतात. इथं रावसाहेब हेल्थ क्लबचीच मुलं महिनाभर प्रॅक्टिस करून ते दहीहंडी फोडतात. आणि असं म्हटलं तर वावगाव ठरू नये की नाशिक जिल्ह्यातला सगळ्यात मोठा दहीहंडी उत्सव हा साजरा होतो. रावसाहेब हेल्थ क्लबचे सगळे मित्र आणि तालुक्याभरातनं आलेले आमचे सगळे मित्र, असा एक मोठा उत्सव या ठिकाणी साजरा होतो आणि 10-12 हजाराच्या आसपास लोक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात. मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि आपली नाशिक सी न्यूजचे पण आभार व्यक्त करतो की आपण आम्हाला या दहीहंडीचं आपल्या चॅनलमार्फत कव्हरेज दिलं, याबद्दल आभारी. धन्यवाद.
त्यांनी सर्व पहिले ओझरगावामध्ये जी जिम स्थापन केली रावसाहेब हेल्थ क्लब, त्याच्या दृष्टीने मुलांना एक प्रयोजन भेटलं की त्यांना एक शरीराकरता काहीतरी वेळ भेटला देण्याकरता. त्याचंच प्रयोजन त्यांनी पाटलांनी आम्हाला ज्या पद्धतीने गायडन्स केलं, नंतर आम्ही दहीहंडी करायचं नियोजन 7 मध्ये ठरवलं. आत्ता 7 नंतर आमची साधारण 7वी 8वी दहीहंडी असेल. प्रत्येक वेळेस पाटलांनी आम्हाला ज्या पद्धतीने प्रत्येक मुलाला आमच्या दहीहंडीमध्ये म्हणजे पूर्ण ओझर गावातले सर्व प्रकार, सर्व समाजातले सर्व मित्रपरिवार आमचा त्याच्या दहीहंडीत सहभाग घेतो. त्याच्यात आम्हाला आनंद आहे आणि धन्यवाद पाटलांचे आणि नाशिक सिटी न्यूजचे.
जल्लोष, ढोल ताशांच्या गजरात दहीहंडीचा कार्यक्रम रंगला. यतीन कदम यांचे कुशल संयोजन, वाढता जनसंपर्क, तरुणांमध्ये वाढती लोकप्रियता यामुळे येत्या विधानसभेतही ते निफाड तालुक्याचे प्रतिनिधित्व करू शकतात अशी चर्चा येथे रंगली आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.